तर अशा प्रकारे टी एन गाडी बघू शकता सजवलेली आणि आपलं दुकान. तर आजचा विशेष हार्ड केला आहे सोशल मीडिया फॅमिली, तर आपलं आज दिल जिंकलं आहे. मंडपातनं डायरेक्ट थेट एक फॅमिली आली आणि नवरा नवरीची जोडी आपल्याकडे आली. दोघांचंही मनपूर्वक स्वागत आहे आपल्या दुकानात. आपलं म्हणजे तुमचंच आहे, सोशल मीडियाच्या वतीनं आपलं दुकान चालत आहे. तुम्ही आला, फार भारी वाटलं आम्हाला. तर आज चहाचं पण मी विचारणार नाही, काय नाही, सर्वांनी कटाळा आला चहाचं ऐकून सेना. मला फक्त एक उकाना घ्यायचा कोणीतरी दोघांनी, एवढंच. अख्खी सोशल मीडिया बघत आहे तुमच्याकडे. हां.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट, पंडितरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हां. तुमचं असं म्हणता ना तुम्ही आता लय कमी आवाजात बोललाय, पोचला का नाही माहीत नाही आवाज, पण नंतर नक्की मोठ्या आवाजात मालकाला दम देत राहा. तर या फॅमिलीचं मनपूर्वक आभार, तुमचंही आभार बरं का. असंच सोशल मीडिया फॅमिली आपल्याला साथ देत राहा. यांचंही मनपूर्वक आहे, आपले मित्रच आहेत ती, यांचंही मनपूर्वक आभार. तर बघू शकता अशा प्रकारे मस्तपैकी मोठी गाडी. भविष्याला एकदम सुखरूप चांगलं जावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. आपले सर्व कस्टमर चांगले राहो.